Sathi GK Cornerमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा आपला पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्र सरकारने कोणते शिक्षण संबंधित डिजिटल उपक्रम वर्ष 2025 अखेरपर्यंत सुरू करण्याची योजना आखली आहे? ए इंग्रजी शिक्षण ॲप, बी हिंदी मराठी शिक्षण पोर्टल, सी मराठी शिकण्याचा ॲप, डी संस्कृती ॲप. आपलं योग्य आन्सर आहे सी मराठी शिकण्याचा ॲप. आपला दुसरा प्रश्न आहे, लंडनला QS Best Student Cities Ranking 2023मध्ये कोणत्या शहराच्या प्लस देशाच्या विद्यार्थ्यासाठी सर्वोत्तम शहर म्हणून निवडण्यात आले? ऑप्शन आहेत ए दुबई, बी न्यूयॉर्क, सी लंडन, डी सिंगापूर. आपल्या याचं योग्य आन्सर आहे सी लंडन. आपला तिसरा प्रश्न आहे, नमस्ते उपक्रम सामाजिक न्याय व कोणत्या मंत्रालयातर्फे राबवला जातो? ऑप्शन आहेत ए गृह मंत्रालय, बी कृषी मंत्रालय, सी गृहनिर्माण व शहरी व्यवहार मंत्रालय, डी MSME मंत्रालय. आपलं योग्य आन्सर आहे सी गृहनिर्माण व शहरी व्यवहार मंत्रालय. आपला चौथा प्रश्न आहे, एक्सरसाइज डेझर्ट फ्लॅग 8 आंतरराष्ट्रीय हवाई सरावाचे यजमान कोणता देश आहे? ए UK, B UAE, C Japan, D Sri Lanka. आपलं योग्य आन्सर आहे बी UAE. आपला पाचवा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वात लांब रबर डॅम गयाजी डॅम कोणत्या राज्यात केंद्रशासित प्रदेशात आहे? ए सिक्कीम, बी बिहार, सी ओडिशा, डी अरुणाचल प्रदेश. आपलं योग्य आन्सर आहे बी बिहार. आपला सहावा प्रश्न आहे, जूश मिशन हे कोणत्या अंतराळ संस्थेचे आहे? ए NASA, B ISRO, C ESA, D JAXA. आपलं योग्य उत्तर आहे सी ESA. आपला सातवा प्रश्न आहे, QS Best Student Cities 2023मध्ये भारतातील सर्वात उच्च स्थानावरचे शहर कोणते होते? ऑप्शन आहेत ए दिल्ली, बी मुंबई, सी कोलकाता, डी बेंगलुरू. आपलं योग्य आन्सर आहे बी मुंबई. आपला आठवा प्रश्न आहे, GK टुडेद्वारे मराठीत चालू घडामोडी 2025-26 साठी प्रश्नांची दैनिक मालिका किती प्रश्नांची असते? ए 10 प्रश्न, बी 20 प्रश्न, सी 15 प्रश्न, डी 25 प्रश्न. आपलं योग्य आन्सर आहे बी 20 प्रश्नांची दैनिक मालिका असते. आपला नववा प्रश्न आहे, महाराष्ट्र सरकारने इंग्लंडमधील कोणत्या संस्थेच्या इमारतीचा खरेदी करून मराठी जागतिक केंद्र बनवण्याचा निर्णय घेतला आहे?
ऑप्शन आहेत ए महाराष्ट्र मंडळाचे कार्यालय, बी मराठी विद्यापीठ, सी संस्कृती संग्रहालय, डी मराठी साहित्य संग्रहालय. आपलं योग्य आन्सर आहे ए महाराष्ट्र मंडळाचे कार्यालय. आपला 10वा प्रश्न आहे, ठाणे महानगरपालिकेने शाळांनी कोणत्या भाषेत त्यांच्या नावाचा प्रचार करायला सांगितला आहे? ऑप्शन आहेत ए इंग्रजी, बी हिंदी, सी मराठी, डी संस्कृत. आपलं योग्य आन्सर आहे सी मराठीमध्ये नाव प्रदर्शित करायला सांगितले आहे. आपला 11वा प्रश्न आहे, पुण्यातील गणेश उत्सवात जिवंत देखावास काय आहे? ए नाटकांचे पुनर्जन्म, बी थेट नाट्य प्रदर्शन, सी लाईव्ह संगीत, डी धार्मिक प्रवचन. आपलं योग्य आन्सर आहे बी थेट नाट्य प्रदर्शन. आपला 12वा प्रश्न आहे, फुलवंती हे फिल्मफेअर मराठी पुरस्कार 2025 मध्ये कोणत्या भागात अग्रेसर ठरले? ए सर्वोत्कृष्ट चित्रपट, बी सर्वाधिक बक्षिसं, सी सर्वाधिक नॉमिनेशन्स, डी सर्वश्रेष्ठ संगीत. आपले योग्य आन्सर आहे बी सर्वाधिक बक्षिसे मिळवले. आपला 13वा प्रश्न आहे, राज्य मराठी चित्रपट पुरस्कारांचा 60वा सोहळा कधी पार पडला? ए 5 ऑगस्ट 2025, बी 10 जुलै 2025, सी 21 ऑक्टोबर 2024, डी 15 जुलै 2025. आपलं योग्य आन्सर आहे ए 5 ऑगस्ट 2025. आपला 14वा प्रश्न आहे, मराठी सांस्कृतिक वारसाला वाचवण्याचा उपक्रम म्हणून वाघ नख कोणत्या संस्थेतून महाराष्ट्रात आणले जात आहेत? ए ब्रिटिश संग्रहालय, बी व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट संग्रहालय लंडन, सी लुवर संग्रहालय, डी मेट्रोपॉलिटन संग्रहालय न्यूयॉर्क. आपलं योग्य आन्सर आहे बी व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट संग्रहालय लंडन. आपला 15वा प्रश्न आहे, महा STS आणि महा SUM ह्या कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहेत? ऑप्शन आहेत ए मराठी चित्रपट, बी डिजिटल शिक्षण, सी नैसर्गिक आपत्ती, डी NLU data sets भाषिक NLP संसाधने. आपलं योग्य आन्सर आहे D NLP data sets, Marathi sentence similarity and summarization data sets. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.